कोणत्याही परीक्षेत दिसणारा प्रश्न जो आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला तो आताही पाहूयात. 24 ते 48 पर्यंतच्या एकूण समसंख्यांची बेरीज किती? बरं, मग 50 ते 100 पर्यंतच्या एकूण विषम संख्यांची बेरीज किती? असे प्रश्न पाहिले की आपला वेळ जाणार हे नक्की. पण आजचा व्हिडिओ पाहिला आणि त्याचं सूत्र समजावून घेतलं तर तुमचा वेळ वाचणार हे सुद्धा नक्की. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या कर्तव्य सिरीजच्या या पुढच्या लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नैसर्गिक संख्यांची बेरीज करायची कशी करायची ते पाहिलं आहे. आता आपण समसंख्यांची बेरीज आणि विषम संख्यांची बेरीज शिकणार आहोत. उदाहरणापासून सुरुवात करूयात. पहिलंच उदाहरण आपण घेऊयात. समजा 8 ते 24 पर्यंतच्या एकूण समसंख्यांची बेरीज काढायची आहे. समसंख्यांची बेरीज काढायची आहे. बर, आता मागच्या दोनही व्हिडिओचे रेफरन्स आपल्याला वापरायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा, मी तुम्हाला सूत्र सांगितलंय, कोणत्याही संख्यांची जर बेरीज काढायची असेल, नैसर्गिक असो किंवा समसंख्यांची असो, सूत्र आहे बेरीज भागिले 2 गुणिले एकूण. बेरीज भागिले 2 गुणिले एकूण, बेरीज भागिले 2 गुणिले एकूण. एकूण काय रे? एकूण संख्या. बर, मग आता एकूण संख्या कशा काढायच्या? एकूण संख्या काढायला पण आपण शिकलोय याच्या आधीच्या आधीच्या लेक्चरमध्ये, ते सुद्धा तुम्ही पाहून घ्या. मग आता आपण स्टेप बाय स्टेप सोडूयात, फक्त हे सूत्र एका साईडला राहू द्यात. आता मला सांगा, बेरीज करायची आहे पहिल्या संख्येची आणि शेवटच्या संख्येची, बरोबर? आणि एकूण संख्या काढताना सुद्धा आपल्याला पाहिजे आहे पहिली संख्या आणि शेवटची संख्या. आपण सुरुवात करूयात. पहिल्यांदा आपण एकूण संख्या काढूयात. आता मला सांगा, 8 ते 24 पर्यंत एकूण समसंख्या किती, हे आपण उदाहरण पाहिलेलं आहे. ते आपण कसं सोडवणार? पहिल्यांदा तर चेक करायचं की पहिली संख्या आणि शेवटची संख्या सुद्धा समसंख्या पाहिजे. समसंख्या आहे का पहिली आणि शेवटची? आहे. मग आता तुम्हाला काय काढायचे? एकूण संख्या. कशा काढणार एकूण संख्या? तर शेप भागिले 2 अधिक 1. शेप म्हणजे काय रे? शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागिले 2 अधिक 1 हे सूत्र आहे. शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागिले 2 अधिक 1. हे कसं लक्षात ठेवायचं रे? शेपूट अधिक 1 असं लक्षात ठेवू शकता तुम्ही. समसंख्याला पण हेच आहे, विषम संख्याला पण एक आहे. शेपूट, शेपूट म्हणजे काय? शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागिले 2, शेपूट अधिक 1, बरोबर? मग आता काय करायचं? एकूण संख्या काढायची. शेवटची संख्या कोणती रे? 24. पहिली संख्या 8 भागिले 2 अधिक 1. 24 वजा 8 किती आले? 16 भागिले 2 म्हणजे बे आठी 16 आणि 8 आणि 1 9. म्हणजेच काय रे?
8 ते 24 पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती, सॉरी एकूण समसंख्या किती, 9, बरोबर. मग एकूण संख्या लिहिल्या 9. आता ह्याला गुणिले आपण काय करतोय, बेरीज भागिले 2. मग बेरीज पण कोणाची करायची आहे, पहिली समसंख्या आणि शेवटची समसंख्या यांचीच बेरीज करायची. मग 8 अधिक 24 करायचं, 8 अधिक 24 भागिले 2 गुणिले 9. आता ह्याचं उत्तर निघालं की आपल्या या प्रश्नाचं उत्तर आपल्याला निघणार आहे. कसं करणार, 24 आणि 8 किती रे, 32. 32 भागिले 2 किती, 16. आणि 16 नव्वा किती, 16 नव्वा 144. 16 नव्वा 144. म्हणजेच 8 ते 24 पर्यंतच्या एकूण समसंख्यांची बेरीज 144. ठीक आहे. आता आपण दुसरं गणित बघूयात. इथे दोन्ही समसंख्या होत्या म्हणून आपल्याला सोपं गेलं. आता आपण पाहूयात, समजा तुम्हाला असं दिलंय 5 ते 17 पर्यंतच्या एकूण समसंख्यांची बेरीज किती. काय करायचंय, असं दिसलं की सगळ्यात पहिल्यांदा काय करायचंय, काय विचारलंय, समसंख्या विचारलंय, बरोबर. आपला सेट समचा करून घ्यायचा. समचा म्हणजे काय, पहिल्याच्या पुढचा मागच्याच्या आधीचा. म्हणजे याच्या समसंख्या काय रे, 6, आणि ह्याची समसंख्या काय आहे, 16. म्हणजे आपण काय करतोय, या सेटमध्ये येणाऱ्या समसंख्या घेतोय. मग सेट मधली पहिली समसंख्या आहे 6, म्हणजे यांच्यामधली, आणि यातली आहे 16. मग आता हे झाली आपली पहिली संख्या, शेवटची संख्या. बरं, दुसरी स्टेप काय करायची, आपला फॉर्म्युला एका साईडला लगेच लिहून घ्यायचा. काय आहे आपला फॉर्म्युला, आपला फॉर्म्युला काय आहे रे, बेरीज भागिले 2 गुणिले एकूण, बरोबर. बेरीज भागिले 2 गुणिले एकूण. बरं, आता आपल्याला एकूण संख्या काढायची आहेत, बरोबर. मग एकूण संख्या काढायला मी काय सांगितलंय, शेपूट अधिक 1 म्हणजेच काय, शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागिले 2 अधिक 1, शेपूट अधिक 1, बरोबर. मग शेपूट काय आहे, शेवटची संख्या काय आहे रे, 16 वजा 6 भागिले 2 अधिक 1. काय झालंय जेव्हा बाकी 10 भागिले 2 म्हणजे किती आले, 5, आणि 5 आणि 1 6. म्हणजे आता एकूण संख्या निघाल्या, एकूण संख्या निघाल्या 6 गुणिले, आता काय करायचंय, बेरीज. मग आता बेरीज कोणाची करायची रे, 5ची आणि 17ची करायची की 6 आणि 16ची करायची? खरं पाहिलं तर 5ची आणि 17ची बेरीज सुद्धा 22च येते आणि 16ची आणि 6ची सुद्धा बेरीज 22च येते, परंतु कन्फ्युजन नको म्हणून आपण पहिली समसंख्या आणि शेवटची समसंख्या यांची बेरीज करायची. मग 6ची आणि 16ची बेरीज करायची, 6 अधिक 16 भागिले 2, 16 आणि 6 22 भागिले 2 किती आले रे, 11. म्हणजे 11 गुणिले 6 किती आले, 66. म्हणजे 5 ते 17 पर्यंतच्या एकूण समसंख्यांची बेरीज किती आली रे, 66. म्हणजेच 6 ते 16 पर्यंतच्या एकूण समसंख्यांची बेरीज 66 आहे. समजलं का? आता सेम आपल्याला विषम संख्यांच्या बाबतीत करायचंय, पण त्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा, यातल्या ज्या स्टेप्स आहेत त्या स्टेप्स सगळ्यात महत्वाच्या आहेत. समजा तुम्हाला जरी असं दिलं की 5 ते 30 दिलं म्हणजे आता एक समसंख्या एक विषम संख्या आहे, पण समसंख्यांची विचारली ना, मग दोन्ही पण संख्या समसंख्या करून घ्यायच्या. म्हणजे 5च्या ऐवजी आपण 6 घ्यायचा, 30 तर ऑलरेडी समसंख्या आहे. सगळ्यात पहिली स्टेप तुमची ही झाली, स्टेप नंबर 1. स्टेप नंबर 2 काय आहे, तुम्हाला सूत्र लिहून घ्यायचंय म्हणजे कन्फ्युजन होत नाही. बेरीज भागिले 2 गुणिले एकूण संख्या. तिसरं काय करायचं, एकूण संख्या काढायचे. मग एकूण संख्या कशी काढायची तुम्हाला सांगितलं, एकूण समसंख्या आणि एकूण विषम संख्या काढायचं सूत्र सोपं आहे आपलं, शेपूट अधिक 1, शेपूट अधिक 1 म्हणजे शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागिले 2 अधिक 1. हे सूत्र लिहिलं की लगेच तुम्ही याच्यामधून एकूण संख्या काढून घ्यायच्या आणि मग बेरीज ह्या सूत्रामध्ये एकूण संख्या टाकायच्या, बेरीज टाकायची, भागिले 2 करायचं, तुमचं उत्तर निघेल. बरं, मग विषम संख्यांना कसं करणार रे? सेम, फक्त काय करायचं आपल्याला, सेट तयार करताना विषम संख्येचा करायचा आहे, अगदी सोपं. घेऊयात आपण उदाहरण. समजा 4 ते 14 पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती? आता काय विचारलंय रे, विषम संख्या विचारलेत म्हणजे सेट कशाचा पाहिजे, विषम संख्यांचा. मग 4 ते 14च्या मध्ये येणारी पहिली विषम संख्या कोणती, 5, आणि शेवटची कोणती, 13. म्हणजेच आता आपली पहिली संख्या 5 आहे, शेवटची संख्या 13 आहे. ही झाली स्टेप नंबर 1. लगेच स्टेप नंबर 2 काय घेतले आपण, फॉर्म्युला लिहून घेतला, काय रे, बेरीज भागिले 2 गुणिले एकूण संख्या. मग आता तिसरं काय, एकूण संख्या काढायचे. एकूण संख्या कशा काढणार, शेपूट अधिक 1 म्हणजे शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागिले 2 अधिक 1. मग काय रे शेवटची संख्या 13 वजा पहिली संख्या 5 भागिले 2 अधिक 1. 13तून 5 गेले किती राहिले रे, 8 राहिले. 8 भागिले 2 म्हणजे 4 आणि 4 आणि 1 5. म्हणजेच एकूण संख्या किती रे, 5 ते 13च्या मध्ये एकूण विषम संख्या किती आहेत आपण चेक करूयात, बरोबर आहे का आपलं उत्तर, 5 7 9 11 आणि 13. म्हणजे क्रॉस चेक जरी केलं तरी आपलं उत्तर बरोबर येते. मग ह्या एकूण संख्या झाल्या 5 आणि आता ह्या सूत्रामध्ये आपल्याला टाकायचंय बेरीज. मग बेरीज कुणाची, 5ची आणि 13ची. 5 अधिक 13 भागिले 2 गुणिले 5 एकूण संख्या, बरोबर. मग 5 आणि 13 किती झाले रे, 18 भागिले 2 गुणिले 5, बे 9 18 आणि 9 पंच 45. ठीक आहे. आता ह्या स्टेप्स आपण लिहित बसतोय म्हणून आपल्याला असं वाटतंय की हे गणित सोडवायला वेळ लागतोय. मात्र जेव्हा तुम्ही सतत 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 ह्या गणितांची प्रॅक्टिस कराल, एका प्रकारचे 20 25 30 परीक्षा येईपर्यंत 100 गणित जरी एका प्रकारचे सोडवले तरी 20 ते 30 सेकंदामध्ये, हार्डली 40 सेकंदामध्ये तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर निघणार आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवर या सगळ्या प्रश्नांची क्विज येणार आहे, ती क्विज सोडवा, वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं ट्राय करा. काहीही प्रॉब्लेम असेल, एखादी गोष्ट समजत नसेल, कमेंट करा किंवा टेलिग्रामवर मेसेज करा आणि आपले कर्तव्य सिरीजचे लेक्चर पाहत राहा. धन्यवाद.